तिन्ही सांजेची वेळ होती. औरंगजेबाच्या छावणीत त्यावेळी नमाजाची तयारी सुरू होती. त्यावेळी इंद्रायणी भीमा नदीच्या संगमाचं पाणी आज नेहमीप्रमाणे शांत वाटत नव्हतं. जरासा लाटा उडवीत होतं. जणू काहीतरी अघटित घडलंय तसं. क्रूर औरंगजेबाच्या वधस्तंभाला लोखंडी साखळदंडाने कवी कलश व शंभूराजांना बांधून ठेवले होते. तेव्हा आपल्या राजाची अवस्था काय झाली होती याचं वर्णनही करता येणार नाही. डोईवर उंच माठाच्या लाकडी टोप्या, हात जखडून टाकणारे तख्ता गुलाह, अंगावर रक्ताळलेली विदूषकी कपडे, कमरेला बांधलेले काटेरी साखळदंड, जागोजागी रक्त पडलेल्या घटकाच्या माळा, डोळे काढल्याने जळून गेलेल्या डोळ्याच्या उरलेल्या खोमण्या, जबान कापलेली, त्यामुळे तोंडातून ओघळत होतं नुसतं लाल बुंद रक्त. गेली कित्येक दिवस अत्याचाराने शंभूराजे व कवी कलश यांचे निस्तेज देह ते मानवी देह वाटत नव्हते. डोळे, हात, पाय विखुरलेले, रक्तांनी लाल झालेला सगळा देह विखुरलेला. राजांच्या मनात हजारो विचारांची वावटळ उठली होती. त्यांना कळून चुकले होते की आपली अखेरची घटका जवळ आली आहे. डोळे नव्हते, पण डोळ्यासमोर तेव्हा आऊसाहेब, आबासाहेब, येसुबाई, रामराजे सगळं स्वराज्य दिसू लागलं. खांबाला जकडलेल्या राजांच्या तोंडाला कोरड पडली होती, पण पाण्याच्या थेंबाऐवजी रक्ताचे थेंब त्यांच्या घशाखाली उतरत होते. नुकताच नमाज पठण केलेल्या व शाही शामियानात बसलेल्या औरंगजेबाला मुकब्बर खान माहिती देत होता. इतकी भयानक सजा देऊनही कवी कलश व शंभूराजे कसलाही आक्रोश करत नाहीत, अजून झुकले नाहीत की नमले नाहीत. हे शब्द ऐकून औरंगजेबाचा संताप अनावर झाला. मनाशी बोलत तो इकडं तिकडं फेऱ्या मारत होता. आता पहाट झाली, दिवस उगवला. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. औरंगजेबाच्या तळावर कोंबड्याने बांग दिलेला आवाज आला. कवी कलश व शंभूराजांना कोंबड्यांनी बांग दिलेलीच फक्त लक्षात येत होते. उन्हाच्या चटक्याने दिवस वर आलेला समजत होता आणि नमाजाच्या आवान आवाजाने सायंकाळ झालेली समजत होती. त्यांच्या आतड्यांची भूक अंगभर वेदनांनी शमवून टाकली होती. पोटात अन्नाचा कण नाही. चेहरा रक्तबंबाळ झाला होता. सूर्यास्ताला जाऊ लागला. आबासाहेबांच्या आठवणींनी शंभूराजांनी गर्दन गदागदा हलवली, मान ताट केली. तशा उन्हामुळे घामाच्या धारा वाहू लागल्या. तशी गस्त घालणाऱ्या शिपायात कुजबूज सुरू झाली की एवढी शिक्षा देऊनही ताट मानेने हे कसे काय उभे झाले. एवढ्या राजाचे हाल पुरेसे नाही वाटले म्हणून मुकब्बर खानाने नवीन जल्लादाचे पथक बोलवले. तसे राजे व कवी कलश यांच्या अंगावर मिठाचे पाणी टाकले गेले. आधीच रक्ताने माखलेले शरीर, त्यात वरून मिठाचे पाणी, सर्व अंग वेदनेने तडफडू लागले. राजांच्या गळ्यात कवड्याची एक माळ उरली होती. त्या माळेकडे मुकब्बर खानाचे लक्ष गेले. ती माळ ओरबडण्यासाठी त्याने राजांच्या गळ्याला हात लावला. तसं सगळं बळ एकवटून राजे आपली गर्दन हालू लागले. असे खांब देखील हालू लागले. कित्येक दिवस हलहाल केलेले कवी कलश आता गतप्राण झाले होते.
दिवस अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. अखेर आदेश आला, शंभूराजेंचे मस्तक कलम करा. तसं मस्तक छाटलं गेलं, भाल्याच्या भाळ्याला अडकवून गेलं. औरंगजेबाच्या सांगण्यावरून राजेंचे शिर धडा वेगळं झालं. तसं एक एक अवयव छाटण्यात आले. सर्व अवयवांचे तुकडे इंद्रायणी भीमेच्या संगमातील पाण्यात टाकण्यात आले. तसं इंद्रायणी भीमासुद्धा शंभूराजांच्या रक्ताने थरथरली. याच इंद्रायणी भीमेने शंभूराजांचा शौर्य, साहस, पराक्रम पाहिला होता. त्या शंभूराजांच्या रक्ताने आज इंद्रायणी भीमेचं पाणी लाल भगवं दिसत होतं. दोघींच्या काठावर शंभूराजे फुलांच्या पाकळ्या पडावेत तसे विखुरले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं कसं जगावं, पण संभाजीराजेंनी आपल्याला शिकवलं कसं मरावं. छत्रपती संभाजीराजेंना मानाचा मुजरा. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.